नमस्कार, आज आपण आलेलो आहे अजिंठा सराई किल्ला हा पाहण्यासाठी. अजिंठा किल्ला तर वेगळा आहे, पण त्याच्याच बाजूला अजिंठा सराई किल्ला हा सुद्धा आहे व आज आपण तो पाहण्यासाठी आले आहे. किल्ला छोटाच आहे, पण ते एवढा सर्कल जो आहे तो सराई आहे व त्या बाजूला अजिंठा किल्ला आहे.
तर चला पूर्ण पाहू किल्ला आपण. या ठिकाणी असा आपण वरून फिरू शकतो, पूर्ण पूर्ण मार्ग आहे फिरण्यासाठी. ते आपण आता वरच्या बाजूने हा सराईचा भाग पाहत जात आहोत. या ठिकाणी पाहू शकतोय जय. या ठिकाणी एक आपणाला असा शिलालेख पाहायला भेटत आहे व हा बुरुज आणि आतमध्ये सराई पाहायला भेटत आहे आपणाला. तर ते आपण आता सराई पाहत आहोत. अजिंठा किल्ला पाहून आपण आता अजिंठा सराई हा भुईकोट सराई किल्ला पाहण्यासाठी जात आहे. तर चला पाहू अजिंठा सराई भुईकोट किल्ला. या ठिकाणी आल्यानंतर आपणाला अशी पहिली कमान लागते व त्याच्यावरती एक शिलालेख पाहायला भेटतो. आपण आता सराई पाहायला जात आहोत. मी पाहू शकतो छ.संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आपणाला एकूण सोळा गडकोट पाहण्यास भेटतात, ज्याच्यामध्ये वेताळवाडी, सुतोंडा, जंजाळा, तुर्काबादचा भुईकोट किल्ला, अजिंठा सराईचा जो आता आपण पाहत आहे भुईकोट किल्ला तो, फर्दापूरला सराई आहे भुईकोट किल्ला, अजिंठा भुईकोट किल्ला तोही आहे. नंदगीरवाडी हा एक अपरिचित गिरिदुर्ग आहे. अंतूर, लोंजा, पेडका, देवगिरी, भांगशीमाता, lahugadfort, शिवना असे पाहायला भेटतात व वेरूळमध्ये गडी आहे. हा असा भाग आहे सराईचा व पाठीमागच्या बाजूस आपणाला शेती पाहायला भेटत, तसेच लांबपर्यंत शेतामध्ये बुरुजसुद्धा पाहायला भेटत आहे शेवटच्या बाजूस या किल्ल्याचा. हा भाग आहे.
वरील भागातून आपण आता फिरत असताना आपणाला एक लांबपर्यंत असणारी तटबंदी पाहायला भेटली. या सराई खाशा माणसांसाठी, म्हणजे खास जी माणसं असतात त्यांच्यासाठी ही सराई बनवली जात असते त्या काळी. या ठिकाणी वर येण्यासाठी मार्ग होता, परंतु तो आता बंद केलेला आहे. हे पाहू शकतो. त्या बाजूला दूरवर पाहिलं तर आपल्याला त्याही ठिकाणी एक दोन असे बुरुज पाहायला भेटत आहेत. म्हणजे या किल्ल्याचा पसारा याच्यावरून आपल्या लक्षात येतो किती मोठा असेल. हाही दरवाजा बंद केलेला आहे. या ठिकाणी एक हा बुरुज पाहायला भेटतो आपल्याला. आतमध्ये प्राथमिक शाळा किंवा बाकीच्या बरेच वास्तूंचे अवशेष आहेत, त्याच्यामुळे आपण गाडीवरच फिरू, म्हणजे दाखवता येईल ते दाखवू आपण. हे पाहू शकतोय आपण पाठीमागील भाग. या बाजूला अवशेष नाहीत. दोन्ही बाजूला दोन भक्कम असे बुरुज दरवाजे पाहायला भेटतात आपल्याला. सुंदर बुरुज आहेत दोन. आतमध्ये प्रशासकीय कार्यालय किंवा शाळा वगैरे आहेत, प्राथमिक शाळा आहे ती, त्याही पाहू आपण. या ठिकाणावरून आपणाला खाली उतरण्यासाठी मार्ग आहे. हा दरवाजा पाहू शकतोय आपण सराईचा या बाजूचा दरवाजा पाहायला भेटत आहे.
सराईच्या बाहेरच्या भागात आल्यानंतर आपणाला या ठिकाणी एक प्राचीन विहीर पाहायला भेटत आहे. बारव बावडी बोलतात इकडे या भागात, याला पाहू शकतो अशी बारव पाहायला भेटत आहे. ही त्या ठिकाणी बदक खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला भेटत आहेत. हे पाहू शकतोय देवीचा बदक. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अजिंठा जळगाव रस्त्यावर अजिंठा लेण्याजवळ अजिंठा सराई आणि फ़र्दापूर सराई अशा दोन सराया आहेत. सराई म्हणजे व्यापारी, प्रवासी, सैन्यदल यांना तात्पुरती राहण्यासाठी केलेली सोय. या सरायांना भक्कम प्रवेशद्वार, दरवाजे, बुरुज, तटबंदी अशी किल्ल्यासारखी संरक्षणाची सोय केलेली असते. अजिंठा सराईच्या इमारतीला भक्कम तटबंदी व बुरुज आहेत, त्यामुळे एखादी गडी आहे अशी आपणाला जाणीव होते. या सराईचा आकार अष्टकोनी असून तिला आठ बुरुज व दोन दरवाजे आहेत. अजिंठा गावातून आपण दक्षिण प्रवेशद्वारापाशी येऊन पोहोचतो. या प्रवेशद्वाराच्या कमानीवर एक शिलालेख आहे. प्रवेशद्वाराच्या लाकडी दरवाजांवर संरक्षणासाठी दोन इंचाचे लोखंडी खिळे ठोकलेले आहेत. प्रवेशद्वारातून आत आल्यावर दोन्ही बाजूला देवड्या आहेत, परंतु तिथे सध्या विटांचे बांधकाम केलेले आपणाला पाहायला भेटते. आत प्रवेश केल्यावर उजव्या व डाव्या बाजूच्या दोन्ही दिंडी दरवाजाने तटबंदीवर जायची सोय आहे, परंतु त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रमण वगैरे करण्यात आलेले आहे. त्यामुळे या ठिकाणी जात असताना अतिशय सावधगिरीने व व्यवस्थित जावे. येथूनच समोर आपल्याला दक्षिण दरवाजा दिसतो. या दरवाजाच्या दोन्ही बाजूला फांजीवर जाण्यासाठी दिंडी दरवाजा आहे. त्यातील डाव्या बाजूच्या दरवाजाने फांजीवर जाता येते. फांजीवरून आपल्याला पूर्ण गडफेरी करता येते. तटबंदीत एकूण आठ अष्टकोनी बुरुज आहेत. त्यातील दोन बुरुजांना तोफ फिरती ठेवण्यासाठी गोल चौतारा बांधलेला आहे. गडफेरी पूर्ण करून आपण आलेल्या दिंडी दरवाजाने खाली उतरावे व बाजूलाच असलेला उत्तर दरवाजा पाहावा. या दरवाजाने बाहेर आल्यानंतर आपणाला एक बाहेरच्या बाजूस पुष्करणी किंवा बारव तलाव पाहायला भेटतो. त्या पुष्करणीचे आपणाला संवर्धन करणे खूप गरजेचे आहे, कारण त्याची सध्याची परिस्थिती खूपच वाईट झालेली आहे. त्या त्याच्यामुळे त्या पुष्करणीचे संवर्धन होणे खूप गरजेचे आहे. अजिंठा लेणी, अजिंठा किल्ला, अजिंठा सराई व फ़र्दापूर सराई एका दिवसात आपण सहज पाहून घेऊ शकतो.
या ठिकाणी एक बुरुज आहे. बंदुकीचा मारा करण्यासाठी या ठिकाणी ठिकठिकाणी चर्या पाहायला भेटत आहेत आपणाला. अजिंठा सराई आपण आता पूर्ण फिरत आहोत. या ठिकाणी पाहू शकतोय असा भाग आहे पाठीमागील बाजू. जवळपास आपण आता सर्व बाजूनी ही सराई फिरत आलेलो आहे. साधारण आम्हाला अजिंठा किल्ला आणि अजिंठा सराई पाहण्यासाठी एक तासाची वेळ आतापर्यंत गेलेली आहे. या बाजूला खूप लांबपर्यंत किल्ल्याची आपणाला अशी तटबंदी पाहायला भेटत आहे. या ठिकाणी जाता येत नाही, पाहू शकतो आपण. असा दरवाजा आहे परंतु बंद का आहे सध्या. समोर पाहू शकतोय माकड बसलेले आहेत. हा पाहू शकतोय हा एक दरवाजा आहे, त्याही दरवाज्यात जाऊ आपण. तो छोटेखानी दरवाजा एंट्रीसाठी. त्या ठिकाणी आपले पूर्वज पाहायला भेटत आहेत खूप मोठ्या प्रमाणात. आपण लांबूनच त्यांचे दर्शन घेऊन पुढे निघून जाऊ, जास्त जवळ जायला नको त्यांच्या. या ठिकाणी एक वस्तू म्हणजे वा असं विशेष पाहायला भेटलं की सर्वत्र आपणाला या ठिकाणी पत्ते पडलेले आहेत. पत्ते खेळणाऱ्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणात दिसते या ठिकाणी. पाहू शकतोय आपण. पुन्हा आपण मुख्य द्वारापाशी पोहोचलेलो आहे.
रूम पाहून आपण आता पुन्हा आपली गडफेरी पूर्ण करत आहोत. पत्त्यांचं या ठिकाणी पाहिलं तर आपणाला हे पाहू शकतो किती पत्ते पडलेले आहेत. ते पूर्ण सराईवर चारी बाजूला आपणाला पत्तेच पत्ते पाहायला भेटत आहेत. ठीक आहे, काय करणार. हे आता मुख्य जो दरवाजा आहे सराईचा त्या ठिकाणी आले.
अजिंठा सराई हा किल्ला माझा four hundred and thirty four number किल्ला आहे, चारशे चारशे चौतीस नंबर. कसा वाटला व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची घंटा येतील दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय. हनुमान मंदिर दिसत आहे.
संपूर्ण गड फेरी करून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. परतीच्या प्रवासामध्ये आपण शिवना या ठिकाणी असणारा एक भुईकोट किल्ला पाहणार आहे.